Navi Mumbai मनसेतर्फे परिवर्तन यात्रेचे आयोजन करण्यात आलंय. बेलापूर विधानसभेत येत्या 25 तारखेपासून 2 ऑक्टोबरपर्यंत ही परिवर्तन यात्रा काढण्यात येणार असून आरोग्य, शिक्षण, रोजगार, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न या संदर्भात जनसहभाग मिळवण्यासाठी या परिवर्तन यात्रेचे आयोजन करण्यात आले. या परिवर्तन यात्रेच्या सुरुवातीला मनसे नेते अमित ठाकरे उपस्थित राहणार असून याची सांगता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या मेळाव्याने करण्याचा प्रयत्न Navi Mumbai मनसेतर्फे करण्यात येतोय.
ड्रेस समजू शकतो, पुस्तक आणि दप्तरांवरती कसले स्टॅम्प पाहिजे? म्हणजे यांनीच एजन्सी नेमायची, यांनी दुकानदाराकडून कमिशन घ्यायचं. सगळ्या याच्यात भ्रष्टाचार, वाईट भ्रष्टाचार. शिक्षण सम्राट आहे की शिक्षण माफिया आहे? कुठलं काय चाललंय? पुण्यानंतर आज सगळ्यात जास्त या खाजगी शाळा सीबीएसई, आयसीएसईच्या या Navi Mumbai शहरात. Mumbai वेगळा भाग आहे, Mumbai खूपच मोठी आहे, मी तुलना करू शकत नाही. नाही, एक 25 तारखेपासून ह्या नवी Mumbai मध्ये आणि विशेषतः पहिल्या टप्प्यात बेलापूर विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी Mumbai कडून एक परिवर्तन यात्रा 25 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत, गांधी जयंतीपर्यंत आम्ही घेणार आहोत. शिक्षण असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, लोकांच्या घराचा प्रश्न असेल, प्रकल्पग्रस्तांची गरजेपोटी घरं नियमित करण्याचा विषय असेल, नाहीतर नेरूळ, ऐरोली आणि कोपरखैरणे इथे LIGची घरं ही सुद्धा नियमित करावी, असे विविध विषय घेऊन ही यात्रा असणार आहे. सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ह्या यात्रेची सुरुवात व्हावी आणि शेवट 2 तारखेला सन्माननीय राजसाहेबांची सभा किंवा मेळावा आम्ही घेण्याचा प्रयत्न करतोय. तशी राजसाहेबांना विनंती केली आहे आणि सन्माननीय राजसाहेब निश्चितपणे या यात्रेच्या समारोपाला येतील असा विश्वास महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्हाला निश्चित आहे.
सर, याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की सगळंच विषय घेणार आहात, इलेक्शनच्या अनुषंगाने ही परिवर्तन यात्रा म्हणायची?
नाही, ह्या अगोदर सुद्धा सिडको सोडतधारकांना 600 कोटी रुपये मिळवून देण्याचा विषय असेल, त्यांचे कमी करण्याचा विषय असेल, कामगारांना 135 कोटी रुपये आम्ही मिळवून दिले. भावे नाट्यगृहाला 16 कोटी रुपये आमच्यामुळे दुरुस्ती झाली. सायन Panvel हायवे किमान 20% कटे, पण 80% आमच्यामुळे आज कॉन्क्रिटीकरण झालं. 46 कोटीची डाळ पकडली. या सगळे विषय आम्ही घेत असताना याला कुठलंही एक अभियान किंवा यात्रेचं स्वरूप दिलेलं नव्हतं. हे सगळे निवडणुकीच्या अगोदर घेतलेले विषय आणि सातत्याने शिक्षण, आरोग्य, रोजगारावर आम्ही बोलतोय. त्याला एक नाव देऊन लोकांचं त्याच्यामागे जनसमर्थन उभं करणं. माझ्यासमोर आत्ता एक एक्सपायरी डेटचं औषध Navi Mumbai महानगरपालिकेच्या वाशी हॉस्पिटलमध्ये दिलं गेलं आहे. एक्सपायरी झालेलं 2 वर्षाच्या बाळाला औषध देण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे तो ऑगस्टला ॲडमिट झाला आणि जुलैला हे औषध दिलं गेलं आहे. याचा गौप्यस्फोट मी आत्ताच केलेला आहे. जर ही आरोग्याची अवस्था असेल तर याला उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे परिवर्तन यात्रा. कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या विषयांवर आम्ही लोकांचं जनसमर्थन उभं करून मुख्यमंत्र्यांकडे या गोष्टी मांडणार आहोत.
सर, दुसरा एक प्रश्न, तुम्ही रोजगारांबद्दल आता खूप मोठं आंदोलन केलं, त्याला यश पण आलं, तर एकंदरीतच काय आताची पोझिशन काय?
मला सांगायला निश्चितपणे नवी मुंबईकरांना आनंद वाटतोय की आम्ही 80% स्थानिकांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य द्या या नवी मुंबईच्या सगळ्या कंपन्या आस्थापनांमध्ये म्हणून गेल्या 4-5 महिन्यापासून आंदोलन सुरू केलं आहे. त्याला पहिलं यश आलं आहे की सगळ्या कंपन्यांना उद्योग विभागाने निर्देश दिले आहेत, पत्र पाठवलेले आहेत. रोजगार विभागाकडे 888 कंपन्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे. याचा अर्थ या सगळ्या कंपन्यांमध्ये आता 80% स्थानिकांची भरती केली जाणार. आज सकाळी सकाळी उद्योग विभाग